श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करिकी यथार्थ. औषधी नेणता भक्षित परी रोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे आरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळणा करी क्षणक्षणी परी उमावल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुनी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्याएवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिलाषष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज गजच्छाया ग्रहण इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीची पुण्यदिवस त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुनिया. तरी मासामाजी माघमास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहु तेणे. धनुष्य बाण घेऊनी करी पारधीसी चालिला दुराचारी. पाश वागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरित वर्ण. करी गोंधागुली त्राण आणिकही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासीची.
शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दशदिशा दुमदुमिल्या. विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद न माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नानापरी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून. आत दगड बाहेरी पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून काननाप्रती जातसे. लोक नामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेविता वन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगतधवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डुगणी परी पतिहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान. जेवी अस्ता जाता सहस्त्र किरण उड्डगणे मागे झळकती. असो ऐसी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिला शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीसी पावती जन न तेवी. बिल्व डहाळिया गगनीहून भूमीस लागल्या येऊन. माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण. माझी बैसल्या व्याध जाऊन शरासनी शर लावून. कानडी ओढोन सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत. तेणे संतोषला अपर्णानाथ. व्याधासी उपवास जागरण घडत सायास न करिता अनायासे. वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालिला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी. तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिणे लक्षिला दुरून कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण देखोनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायाविण का मजवरी लाविला बाण.
मी तव हरिणी आहे गर्भिण वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुज दारुण. एक रथभरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधिता एक वृषभ हत्येचे पातक शतवृषभ ते गौहत्या देख घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्येचे पातक जाण एक स्त्री वधिलिया. शतस्त्रियांहुनी अधिक एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहात. मीही आजी निराहार अन्न नाहीच अणुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरा ऐशा सांगसी गोष्टी. तुज देखोनिया दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुज एवढे ज्ञान कोठून. तू विशाळनेत्री रूपलावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मन मीन. माझिया अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग सुधापानी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मद्यप्राशन हिरण्य नामा दैत्य दारुण सुर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृगयेसी गेला तो असुर. त्या दुष्टासंगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगय लागून. इतुक्यातु घ्यावे दर्शन म्हणोनी गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात परम क्षोभोनी शाप देत. तू परम पापिणी यथार्थ मृगी होय मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघीजणी त्या होतील तुझ सव हरिणी. हिरण्य असुर माझिये भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीसी होईल रत. ऐक व्याधा सावचित्त. मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मखदळणा सर्वासाक्षा उत्शाप देही आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उत्शाप वदला पयफेन धवल. द्वादश वर्षे भरता तात्काळ पावाल माझिया पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून.
मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणिमात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहत आण ऐकाते. ब्राह्मणकुळी उपजोन जो न करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातक ते. एक वेदविक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावरा उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिधले जे ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग. ते नपुंसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मी निंदा करीत तो जगपुरीष भक्षक काग होत. शिष्यांसी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित पतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रींच्या गायी वळूनी आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळण निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत भ्रतारासी अभेरीत धनधान्य असोनी वंचित त्या वाघुळा येती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणोनिया त्यागीती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जारकर्म करीती मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भत्सिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासुनी सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता तो जाऊनी एके तत्त्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूतप्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिणी. पूर्वज रुधिरी पडती पतनी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपांचे तोत नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांसी गदन्न घालून आपण भक्षिती षड्रस पक्वान्न. त्यांचे गर्भ पडती गळोन आपुलिया कर्मवशे.
जो मात्यापित्यासी शिणवीत तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजीत तरी बाळक न वांचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरी मी महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्त्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करुनी वेगी निजाश्रमा गेली कुरंगी. इकडे व्याघ्र दक्षिण भार्गी टाकी बिल्वदळे खुडुनिया. दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्धपाप जळाले मुळीहुनी सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगीमुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समयी मज कामानळे पिडिले पाही. पतीसी भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. चापी तडाग सरोवर तो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांसी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अभिरी माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही पतीलागी शिणवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थची गाजिती जे न पाहता ते कुरूप होती तत्त्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणोनिया अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजीत त्याचा गृहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित ताहे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणिजे. विप्रश्राद्धी जेऊनी स्त्रीभोग करी दे दिनी तो श्वानसूकर योनी उपजेल निःसंशये. व्यवहारी दहात बैसोत खोटी साक्ष देई गर्जोन.
पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देतांसी. दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन तो गोचीड होय जाण सारमय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधुनिंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण पृथ्वीपतींची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग हो दारुण परबाळे विकी परदेश नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे व्यंधा होऊन देवालय टाकी पाडोन तरी अंगभंग होय त्याचा. अपराधविण स्त्रीसी गांजिता हे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी होय जो निर्भत्सिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड भारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडाता. जो सुतकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्षाच्छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत आणि दरिद्रियाचे लग्न मोडीत तरी स्त्रीसी सल राहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथाग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी. जो पीडी मातापित्यास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजी निंदी सर्व देवांस तरी एकची पुत्र होय त्याची. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कश नारी. वृषभ वधिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणेविण पशु मारीत तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी तो फेफरा होय संसारी. गुरूचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रविसमोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यासी हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहासी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी.
जलपान करुनी वेगी आश्रम गेली ती कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांसी पुसोन येतो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी वस्त्र द्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्प पर्यंत. शास्त्र कोशी नाही प्रमाण कूटकविता करी क्षुद्र लक्षून. हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवद्गीता विघ्ने करीती. एक शिवमहिमा उच्छेदिती नरसी होती कीटक ते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तात्काळ मरे भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविसी त्यांसी जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अहो चक्र रोग निश्चिती न सोडती जन्मवरी. एक गोविक्रय करीती एक कन्याविक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रासादभंग लिंगभंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी. देवप्रतिष्ठा अव्हेरी पंडुरोग होय. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती मातृपितृहत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवध गोवध न वारिती अंगी सामर्थ्य न असोनिया. ब्राह्मण बैसवोनी बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दीनासी मार्गी नागविती एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुछळाण एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर करी कर्णमूळ रोग निर्धार. नसत्याची गोष्टी जल्पे अपार जो दरदूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराणश्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अविवादक छळक जाण तो पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थप्रसाद अव्हेरीत त्यांच्या आखुंडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार. मग पारधेयी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या.
व्याध शिवनामे गजे ते क्षणी कंठ सद्गदित अश्रुनयनी मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी सप्तजन्मींची पापे निर्धारी मुळी होनी भस्म झाली. तो पूर्वदिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवत म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ तो ऐकावया म्हणत शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक जो तृणदाहक ग्रामदाहक गोब्राह्मणांचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक मातृपुत्रा बिघडती एक स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन खालती न करीती कदा मान निंदिती बोलती कठोर वचन यम कर चरण छेदी तयांचे. परवस्तु चोरावया देख अखंड लाविला असे रोख साधू सन्माने मानी दुःख त्यासी नेत्ररोग तिडका न सोडिती. पुस्तक चोर ते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चिती श्येन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत जो मातपितयांसी ताडीत लुला होत यालागी. जो अत्यंत कृपण धन न वेची अणुप्रमाण तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला तो जेणेरिता दवडिला शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवुनी घातिला बाहेरी त्याहोनिया दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन पारधी सद्गद बोले वचन स्वस्थळा जाई जलपान करुनिया बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाह्या गेली जलप्राशन करुनिया बाळे स्तनी लावूनिया तृप्त केली ते येणे. वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवीत मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसांसहित सर्वही व्याधापासी आली लवलाही मृग म्हणे ते समयी आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गद झाला मनी अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिणे माझे झाले तुमचेनि मुखे निरूपण ऐकिले बहुता जन्मी जे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व कैचा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुत तयांचे तेज दिक्चक्रामाजी न समाये.
दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर तीही विमानी आरूढली समग्र व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती तारामंडळी मृगे राहती अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखाणी रसभरित बोलिला लिंगपुराणी ते सज्जन ऐकोत दिनरजनी ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठण करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत निंदक असुर कुतर्की बहुत त्यांसी प्राप्त कैची हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयांचे पद कल्हार सुगंध तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड. द्वितीयोध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.